सायनुसायटिस आजार हा कायमचा कसा बरा करावा? सायनुसायटिसचा आजार हा कसा बरा करावा ह्याचं उत्तर खरं तर जर तरमध्ये आहे. म्हणजे बऱ्याच अशा कंडिशन्स असतात की उदाहरणार्थ सायनुसायटिसचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये काही वेळा ते व्हायरल किंवा बॅक्टेरियल इलनेसमुळे होऊ शकतात, काही वेळा अलर्जिक इलनेसमुळे होऊ शकतात. आता ह्यातला जो व्हायरल किंवा बॅक्टेरियल सायनुसायटिस आहे तो बऱ्याच अंशी औषधानं बरा होतो. अलर्जिक जो सायनुसायटिस आहे तो मात्र अलर्जीमुळं वारंवार त्याचा त्रास होण्याची शक्यता राहते. सगळ्यात गंभीर प्रकार म्हणजे जो फंगल सायनुसायटिस आहे तर तो खूप ॲग्रेसिव्ह आजार आहे. तो आजूबाजूच्या हाडांना किंवा आजूबाजूचे जे काही अवयव आहेत, म्हणजे उदाहरणार्थ मेंदू असतील किंवा डोळे असतील, तर ह्या अवयवांनासुद्धा, नाजूक अवयवांना अफेक्ट करू शकतो. बऱ्याच फंगल सायनुसायटिसच्या केसेसमध्ये इन्फेक्शन कंट्रोल करण्यासाठी सर्जरीची आवश्यकता लागू शकते. क्रोनिक सायनुसायटिस आहे म्हणजे वारंवार सायनुसायटिस होत राहिल्यामुळं क्रोनिक सायनुसायटिस होतो आणि तो सायनुसायटिससुद्धा बरं करणं हे खूप मोठं आव्हान असतं. नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे. सायनुसायटिस म्हणजे काय? सायनुसायटिस किंवा सायनसचे इन्फेक्शन हा एक असा रोग आहे की ज्याच्यामध्ये पॅरानेझल सायनसेसना इन्फेक्शन होतं आणि त्याच्यामध्ये सूज येते. त्याच्यामधून जो काही पातळ फ्लुइड तयार होत असतो ह्या सायनसमधून, तर तो जो नाकाचा मार्ग आहे तो ओलसर करण्यासाठी मदत करतं. पण जेव्हा अशा पदार्थाचा जो पदार्थ आहे तर तो ज्यावेळी जास्त प्रमाणामध्ये त्याचं उत्पादन होतं त्यावेळी सायनसेस पॅक होतात किंवा त्याच्यामध्ये सिक्रेशन जमा होतात. त्याचबरोबर विविध कारणामुळे म्हणजे जसं बॅक्टेरियल इन्फेक्शन, ॲलर्जिक किंवा फंगस इन्फेक्शन किंवा व्हायरस, तर ह्याच्यामुळं सुद्धा अशा पद्धतीचा स्त्राव तयार होण्याचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळं सुद्धा सायनुसायटिस होऊ शकतो. सायनुसायटिस होण्याचा धोका कुणाला आहे? सायनुसायटिसचं इन्फेक्शन हे कुणालाही होऊ शकतं. खास करून परागकण किंवा हवेतले जे काही इतर पदार्थ असतात, धूळ असते, तर ह्याची ज्यांना ॲलर्जी आहे किंवा दमा असे जे आजार, अलर्जी ज्यांना आजार ज्या लोकांना आहेत तर त्यांना सायनुसायटिस होण्याचा धोका जास्त असतो. त्याचबरोबर नाकाच्या रचनेमध्ये जर काही दोष असेल तर त्या लोकांना सुद्धा सायनुसायटिस होण्याची शक्यता जास्त असते. उदाहरणार्थ डेव्हिएटेड नेझल सेप्टम, म्हणजे नाकाचा पडदा जर एका बाजूला बेंड झाला असेल तर अशा लोकांना सायनुसायटिस होण्याची शक्यता जास्त असते. धूम्रपान हे सुद्धा सायनुसायटिस इन्फेक्शन होण्याचं महत्त्वाचं कारण आहे, कारण धूम्रपानामुळे सायनुसायटिसची शक्यता खूप पटीने वाढते. सायनुसायटिस ह्या आजाराचं निदान कसं केलं जातं? सायनुसायटिस ह्या आजाराच्या निदानाचे काही टप्पे आहेत. म्हणजे सुरुवातीला तुमची लक्षणं काय ही तपासली जातात.
लक्षणानंतर तुमच्या नाकाची किंवा सायनसेसची फायबर ऑप्टिक एंडोस्कोपद्वारे एंडोस्कोपी केली जाते. त्याच्यामध्ये काय पिक्चर येतं हे सुद्धा आपल्याला तपासणं गरजेचं असतं. ही जी तपासणी आपण करतो एंडोस्कोपीची, तर त्याचवेळी काही सॅम्पल घेतले जातात तुमच्या सायनसमधून आणि ते सुद्धा पॅथॉलॉजी लॅबमध्ये टेस्ट करून त्याच्यामध्ये इन्फेक्शन आहे का हे तपासलं जातं. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे CT scan आणि MRI ह्यासारख्या चाचण्या, की ज्याच्यामध्ये इमेजिंग केलं जातं तुमच्या सायनसेसचं आणि त्याच्यामध्ये सायनसमध्ये काही कलेक्शन आहे का किंवा त्याच्यामध्ये इन्फेक्शन दाखवणारी काही चित्र दिसत आहेत का, तर हे बघितलं जातं. बऱ्याच वेळा अशी जर सायनुसायटिस वाढत गेला तर तो ॲग्रेसिव्ह होतो, तो आजूबाजूच्या हाडांना किंवा डोळ्यांना किंवा मेंदूला इजा करू शकतो आणि त्याचे गंभीर परिणाम रुग्णामध्ये दिसू शकतात. तीव्र सायनुसायटिसची लक्षणं: चेहऱ्यावरच्या वेदना किंवा दाब जाणवणं, नाक वाहणं किंवा नाक पॅक होणं, वासाची जाणीव कमी होणं, खोकला, ताप किंवा श्वासाची दुर्गंधी येणं, थकवा जाणवणं किंवा दातामध्ये दुखणं. ह्यापैकी तुम्हाला दोन किंवा अधिक लक्षणं असतील किंवा तुमच्या नाकामधून जर काही घट्ट हिरवा किंवा पिवळा जर स्त्राव येत असेल तर तुम्हाला तीव्र सायनुसायटिसचा त्रास आहे असं म्हणता येईल. क्रोनिक सायनुसायटिसची लक्षणं. क्रोनिक आजार म्हणजे दीर्घकाळ टिकणारा आजार. म्हणजे तुमची लक्षणं ही साधारण 12 आठवडे किंवा त्याहून अधिक काळ टिकली तर तुम्हाला क्रोनिक सायनुसायटिसची लक्षणं दिसायला लागतात, ज्याच्यामध्ये तुमच्या चेहऱ्यावरचा काही भाग आहे तो सुजतो किंवा तिथं काळं निळं होतं, नाक पॅक राहतं किंवा नाकामध्ये पू येतो, ताप येतो, नाक वाहतं आणि त्याचबरोबर अनुनासिक जे असतात तुमचे स्त्राव असतात तर त्याचा रंग बदलतो. तुम्हाला डोकेदुखी, श्वासाची दुर्गंधी आणि दातदुखीचा त्रास होऊ शकतो. तुमच्या आजारपणामुळे तुम्हाला खूप थकवा जाणवतो. ही सगळी या संभाव्य आजाराची लक्षणं आहेत. सायनुसायटिसवरील उपचार कसे करतात? सायनुसायटिस हा कुठल्या टाईपचा आहे ह्याच्यावर सायनुसायटिसचे उपचार अवलंबून असतात. साधारणपणे सायनुसायटिसमध्ये जी औषधं वापरली जातात त्याच्यामध्ये प्रामुख्याने ओरल स्टिरॉइड्स, म्हणजे बऱ्याच वेळा सायनुसायटिस ह्या आजाराची जर लक्षणं किंवा तो आजार फार पुढं गेला असेल तर आपल्याला तोंडावाटे स्टिरॉइडच्या गोळ्या द्याव्या लागतात. त्याचबरोबर लोकल स्टिरॉइड्स किंवा स्प्रे हा दुसरा टप्पा असतो, ज्याच्यामध्ये नाकातलं कंजेशन कमी करण्यासाठी ह्या औषधांचा वापर होतो. त्याचबरोबर इन्फ्लेमेटरी रिस्पॉन्स कमी करण्यासाठी ह्या कॉर्टिकोस्टेरॉइड स्प्रेचा वापर केला जातो.
त्याचबरोबर प्रतिजैविकं म्हणजे अँटीबायोटिक्स, कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन आहे ह्याच्यानुसार मग आपल्याला काही अँटीबायोटिक्स किंवा अँटीव्हायरल किंवा अँटीफंगल ड्रग्ज हे त्या त्या प्रकारानुसार वापरायला लागतात. बऱ्याच वेळा फंगल सायनुसायटिसच्या केसेसमध्ये जर डिसीज खूप ॲग्रेसिव्ह असेल, त्याच्यामध्ये आजूबाजूची हाडं किंवा डोळ्यावर किंवा मेंदूवर जर परिणाम होत असेल तर त्यावेळी आपल्याला डिसीज बर्डन कमी करणं किंवा जे लेजन्स आहेत किंवा जे काही पॅथॉलॉजी तिथे तयार झालेली आहे तर ती एंडोस्कोपिक सर्जरीद्वारे क्लिअर करावी लागते. तज्ज्ञ नाक कान घशाचे डॉक्टर अशा प्रकारची सर्जरी करतात. त्याचबरोबर काही अलर्जिक केसेसमध्ये इम्युनोथेरपीचा देखील वापर केला जातो. नाकामध्ये असणारं कंजेशन कमी करण्यासाठी बऱ्याच वेळा डिकंजेस्टंट नाकाच्या ड्रॉपाचा वापर केला जातो. तर ही साधारण सायनुसायटिसची ट्रीटमेंटचा मुख्य प्लॅन आहे. या उपचाराबरोबरच सायनुसायटिस बरा करण्यासाठी काही घरगुती उपाय देखील खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही पुरेशी विश्रांती घेणं, वाफ घेणं, त्याचबरोबर गरम नॉर्मल सलाईनमध्ये गार्गल करणं किंवा मसालेदार पदार्थसुद्धा काही तुमचे अनुनासिक जे असतात ते साफ करण्यासाठी मदत करू शकतात. भरपूर पाणी किंवा इतर लिक्विड तुम्ही घेणं गरजेचं असतं. डॉक्टरांना कधी भेटावं? तर बऱ्याच वेळा सायनुसायटिस असलेल्या बहुतेक लोकांना डॉक्टरांना भेटण्याची आवश्यकता नसते, परंतु तुमच्याकडं समजा ह्याच्यापैकी काही असल्यास तर तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधायला पाहिजे. म्हणजे साधारण एक आठवड्यापेक्षा जास्त काळ टिकणारी लक्षणं असतील किंवा बरं झाल्यासारखं दिसू लागल्यानंतर आणखी वाईट होणारी लक्षणं असतील, सतत ताप राहत असेल किंवा सायनुसायटिस वारंवार पुनरावृत्तीने होत असेल, तुम्हाला जर खाली काही मी सांगतोय त्याप्रमाणे गंभीर संसर्गाची लक्षणं असतील तर मात्र तुम्ही डॉक्टरांना त्वरित भेटलं पाहिजे. त्याच्यामध्ये डोळ्याभोवती वेदना किंवा सूज किंवा लालसरपणा, खूप ताप येणं, गोंधळ होणं, दृष्टीमध्ये बदल किंवा दुहेरी दृष्टी होणे, मान दुखणे, डोकेदुखी आणि उलटी, तर अशी जर काही लक्षणं जाणवत असतील तर मात्र ही गंभीर लक्षणं आहेत आणि ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या डॉक्टरांना त्वरित भेटणं गरजेचं आहे.